नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथन. माई रत्न अलका एकच विचार. मी आज विठ्ठलाचे भजन सादर करीत आहे. माझे नाव सौ मंगला गोविंद लाड, मालेगाव. वीण घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. वीणा घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विणेला तार एक, माझ्या विणेला तार एक, मी तर आहे संतांची लेक, मी तर आहे संतांची लेक. वीणा घेतला घेतला हातात, वीणा घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विणेला तार दोन, माझ्या विणेला तार दोन, राम आणि लक्ष्मण, राम आणि लक्ष्मण. वीणा घेतला घेतला हातात, वीणा घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विणेला तार तीन, माझ्या विणेला तार तीन, ब्रह्मा विष्णू महेश्वर, ब्रह्मा विष्णू महेश्वर. वीणा घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विणेला तार चार, माझ्या विणेला तार चार, विठ्ठल उभा विटेवर, विठ्ठल उभा विटेवर. वीणा घेतला घेतला हातात, वीणा घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. माझ्या विणेला तार पाच, माझ्या विणेला तार पाच, तू का गेले वैकुंठात, तू का गेले वैकुंठात. वीणा घेतला घेतला हातात, पांडुरंगा या माझ्या भजनात, पांडुरंगा या माझ्या भजनात. धन्यवाद.